नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हिंगोली पोलीस पाटीलची मुलाखत सध्या सुरू आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला कॉल मेसेजेस येत आहेत की सर, या मुलाखतीमध्ये आम्हाला वेगवेगळ्या बातम्या ऐकायला मिळत आहेत, काही जणांनी सेटिंग लावलेली आहे, अशा पद्धतीच्या बातम्या आपल्याजवळ येत आहेत. तर मित्रांनो, प्रत्येक भरतीमध्ये अशा पद्धतीच्या अफवा पसरवत असतात, त्याचसोबत काही एजंट सक्रिय असतात. परंतु अ, ही जी काही अ, अफवा आहे किंवा तुम्हाला जे काही आमिष दाखवलेलं आहे की आम्ही police patil भरतीमध्ये सेटिंग लावू, तर असं मित्रांनो अजिबात होत नाही. police patil bharti जी आहे ती पारदर्शक होणार आहे. आणि इथं जर तुम्ही स्क्रीनवरती बघितलं तर या ठिकाणी जिल्हाधिकारी जे आहेत जे हिंगोलीचे, ते राहुल गुप्ता सर यांनी एक नवीन फंडा या ठिकाणी शोधून काढलेला आहे की जेणेकरून अशा अफवांना कोणीही बळी पडू नये आणि ही मुलाखत अत्यंत पारदर्शक झाली पाहिजे. आता यासाठी त्यांनी काय केलेलं आहे ते आपण खाली बघूया. तर बघा, हिंगोली बघा इथं म्हणलेलं आहे, हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यामधून पोलीस पाटलांच्या रिक्त असलेल्या पदांसाठी मुलाखती सुरू करण्यात आल्या आहेत. या मुलाखतीमध्ये पारदर्शकता येण्यासाठी मुलाखतीचे पॅनेल दररोज बदलण्याचा फंडा राबवला जात आहे. तर या मुलाखत प्रक्रियेवर जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांचे पथक लक्ष ठेवून आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळं अजिबात कुणीही असल्या भूलथापांना बळी पडायचं नाही. त्यानंतर बघा खाली काय म्हणलेलं आहे, जिल्ह्यातील तीन उपविभागामार्फत पाच तालुक्यातून पोलीस पाटलांच्या रिक्त असलेल्या पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, अप्पर जिल्हाधिकारी महेंद्र कुमार कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा भुते, विकास माने, समाधान घुटुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही भरती घेतली जात आहे. या भरती प्रक्रियेत लेखी परीक्षा झाल्यानंतर सुमारे एकोणीसशे सत्तर मुलांना मुलाखतीसाठी बोलवण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, एकोणीसशे सत्तर म्हणजे एक हजार नऊशे सत्तर मुलांना या ठिकाणी मुलाखतीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा पुढे काय म्हणलेलं आहे, बारा फेब्रुवारी पासून जिल्हाधिकारी कार्यालयात या मुलाखतींना सुरुवात झाली आहे. दरम्यान तीन उपविभागांतर्गतच पाच तालुक्यातील पात्र उमेदवारांना त्यांना दिलेल्या दिवशी आवश्यक कागदपत्रे घेऊन हजर राहण्याच्या सूचना दिल्या आल्या आहेत. वसमत उपविभागातील मुलाखती अठरा फेब्रुवारीपर्यंत, तर कळमनुरी तालुक्यातील मुलाखती फेब्रुवारी, तर हिंगोली तालुक्यातील मुलाखती तेवीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहेत. म्हणजे उपविभाग जरी पाच असतील तरी या ठिकाणी, तालुके जरी पाच असतील तरी या ठिकाणी काय केलेलं आहे, तीन उपविभागांतर्गतच या मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या ज्या मुलाखती आहेत त्या बघा, वसमतची अठरा फेब्रुवारी, कळमनुरीची वीस आणि हिंगोली तालुक्यातल्या मुलाखती ज्या आहेत त्या तेवीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहेत. त्यानंतर पुढे बघा, या भरती प्रक्रियेदरम्यान पारदर्शकता राहावी तसेच योग्य उमेदवारांची निवड होण्यासाठी मुलाखतीसाठी दररोज अधिकाऱ्यांचे पॅनल बदलण्याचा फंडा राबवला जात आहे. यामध्ये कोणत्या अधिकाऱ्यांच्या पॅनलकडून कोणत्या तालुक्यांच्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जातील हे अधिकाऱ्यांना आदल्या दिवशी रात्री कळवले जात आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्या अधिकाऱ्यांना सुद्धा माहित नाही की आपण उद्या कुणाची मुलाखत घेणार आहे. त्यामुळे जे कोणी एजंट तुमच्यापर्यंत येत असतील किंवा काही अफवा पसरवणारे लोक तुमच्या समोर येत असतील तर त्यांच्यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे, कारण या मुलाखतीमध्ये कुठेही या ठिकाणी भ्रष्टाचार होणार नाही. ही जी भरती आहे ही अतिशय पारदर्शी होणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे कुणीही घाबरून जायचं नाही. ही भरती अतिशय पारदर्शक आणि योग्यपणे या ठिकाणी पार पडणार आहे. पुढे म्हणलेलं आहे बघा, या शिवाय भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक होत असून उमेदवार किंवा त्यांच्या नातेवाईकांनी कोणाच्याही भूलथापांना बळी पडून आपले नुकसान करून घेऊ नये. मित्रांनो, इथं तुम्हाला सूचना दिलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही अशा पद्धतीने भूलथापांना बळी पडला आणि कोणाला पैसे दिले, काय झालं तर त्याला जबाबदार सर्वस्वी तुम्ही असणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने कुठलाही भ्रष्टाचार तुम्हाला जर वाटत असेल की अशा पद्धतीने भ्रष्टाचार होतोय तर हे पूर्णपणे चूक आहे, कारण अशा पद्धतीचा कुठलाही भ्रष्टाचार होणार नाही, कारण जिल्हाधिकाऱ्यांनी तशा पद्धतीचे पूर्ण संकेत दिलेले आहेत आणि त्यांच्या अंतर्गत या ठिकाणी जे पथक आहे ते पथक कार्यरत आहे. त्यामुळे तुम्ही या भूलथापांना बळी पडून तुम्ही या गुन्ह्यामध्ये अडकू नका. आणि जर तुम्हाला काय तसं वाटत असेल, कोणी एजंट वगैरे तुमच्या समोर येत असतील, तुम्हाला काही माहिती देत असतील तर त्यांचा नंबर जो आहे तो तुम्ही मला कळवा किंवा इथे एस डी एम ऑफिसला कळवा किंवा कलेक्टर ऑफिसला कळवा. तर तुम्ही निवांत राहा. ज्यांनी ज्यांनी मुलाखत दिलेली आहे, चांगल्या पद्धतीने ज्यांनी मुलाखत दिलेली आहे त्यांचंच या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे अजिबात घाबरायची गरज नाही. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.